कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले, कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो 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 हो. लेकासाठी बांधलं घर, लेकासाठी बांधलं घर. ही सून म्हणते म्हातारडे हो घराच्या बाहेर. ही सून म्हणते म्हातारडे हो घराच्या बाहेर. अन काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो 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 हो. लेकासाठी घेतल्या म्हशी, लेकासाठी घेतल्या म्हशी. ही सून ठेवते दिवसभर उपासी. ही सून ठेवते दिवसभर उपासी. अन काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो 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 हो. लेकासाठी घेतल्या गाई, लेकासाठी घेतल्या गाई. ही सून म्हणते चहाला दूधच नाही. लेकासाठी घेतल्या गाई. ही सून म्हणते काळा चहा पी, नाहीतर चहाला दूध नाही. अन काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो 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 हो. लेकासाठी घेतलं शेत, लेकासाठी घेतलं शेत. या सुनीनं दिलं झोपायला मला पोत. या सुनेनं दिलं मला झोपायला पोत.
अन काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो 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 हो. लेकासाठी बांधली मावद माडी, लेकासाठी बांधली मावद माडी. म्हातारपणात लेकानं नाही दिला आधार, माझ्या हातात दिली काडी. म्हातारपणी लेकानं नाही दिला आधार, माझ्या हातात दिली काडी. अन काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. हो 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 हो. असा या कमाईचा महिमा फार, असा या कमाईचा महिमा फार. आता शरीर देत नाही साथ, देवा विठ्ठला इथून धरते मी तुझे पाय. असा या कमाईचा महिमा फार, आता शरीर देत नाही साथ, देवा विठ्ठला इथून धरते मी तुझे पाय. अन काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. कमाई दिली लेकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले. काय काय सांगू लोकाले व कमाई दिली लेकाले.